नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार.
आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती नांदगाव खंडेश्वर, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 85 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3785 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 137 क्विंटलची, कमीत कमी दर 3667 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3780 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3886 रुपये क्विंटल. मुखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 29 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3875 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3580 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3930 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 3535 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3720 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. हिंगोली खाणेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 89 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3950 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 2400 क्विंटलची, कमीत कमी दर 3620 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 44 क्विंटलची, कमीत कमी दर 3630 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3862 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3980 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 245 क्विंटलची, कमीत कमी दर 3450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3675 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल.
अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1364 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 842 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3950 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 49 क्विंटलची, कमीत कमी दर 3301 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3964 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3980 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 909 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3825 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीनचा वाण लोकल, आवक 65 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. माजलगाव सोयाबीनचा वाण लोकल, आवक 314 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3951 रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल, आवक 89 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3950 रुपये क्विंटल.